हॅलो गाईज, नमस्कार मंडळी. तर आता आत्ताच म्हणजे मी तुम्हाला काल सांगितलं होतं का बाग छाटायचं बिटायचं आहे. तर आता म्हणजे आता छाटू राहिले ते माणसं. पूजा बिजा झालेली आहे, आताच पूजा बिजा झाली. आणि यावेळी इथं ग्लायसल मारू राहिले अण्णा, ते तुम्हाला तर दिसतच असेल. आता मी तुम्हाला पूजा दाखवतो. अरे रे, दाखवत नाही. तर या आता तुम्हाला पूजा दाखवणार आहे. तिला आता दाखवली मी तुम्हाला, तुम्ही बघू शकता. ते माणसं आहे ना, लाच वळे वळे करीत त्याच्यामुळं म्हणताय ना, त्यांच्यात थोडं लक्ष बिक्ष देऊ. त्यावेळी तो पूजा बिजा केलेली आहे, त्यावेळी किती मस्त आहे. अण्णाला म्हटलं, अण्णा नारळ मी फोडतो भो, मला फोडायची लय हौस आहे. त्याच्यामुळे म्हटलं मीच फोडतो. मला आहे ना नारळ फोडायला एकदम मजा येते बरं का गाईज. मारून मारून फोडायचं एकदम मस्त. बाबू कहत चालू राहिलो, पूर्ण दम लागून गेला. यांनी लय बाग छाटले पाहिलं गाईज यार, मला पूर्ण दम लागून गेला माहिती का यार. भाई कसं केलं असेल यांनी मला माहिती. हा सारख्याचा बाग पाहिला ना कसा आहे, एकदम मस्त आहे, पाहिला का? पण हे एकदम फास्ट आहे बरं का छाटायला, एकदम मस्त छाटी त्याला वरती पूर्ण डॉट काय ती काय कोणती तरी काढ राहते, त्याचं नाव आठवणार जाऊ दे, त्या विषयी सोडू. पाहिलं गाईज किती मस्त आहे यार इथं लय यार, मला खूप आवडला आहे. यांनी लवकर बी छाटून घेतलेले, अर्धे ठेवून दिलं वाटतं. छाटून राहिले. 20 माणसं आहे, कंप्लीट 20 आहे. तुम्हाला सांगितले होते तेव्हा. त्यांचं नाव काय आहे? का हो, तुमचं नाव काय हो?
जयराम पवार.
जयराम पवार. पाहिलं किती मस्त नाव आहे. आणि यावा पुढचा बाग आहे ना, तो बी मी त्यांना छाटायला बोलावणार आहे. तेव्हा किती मस्त छाटीच्या, एकदम नाद नाही करायचं बरं का. किती मस्त छाटीचं पाहिलं का? ए बघ नाद, ए फास्ट फास्ट हे करायचं पाहिलं ना कसं, एकदम नाद करायचं नाही. हे छाटलं बरं का माणसांनी. अबा मी झोपलो ना, मी फक्त झोपलो होतो. तर यावा किती हे केलं यांनी, पाहिलं का? ए मला ना एकदम आवडलं बरं का ते माणसं. मला एकदम मस्त. यावा पूर्ण बाग छाटून दिला. बस 1-2 तास झोपलो. आता 9 वाजेची येल होते ना. आता किती वाजले? 3 वाजले. 3 वाजता गेले आता. आता 4 वाजेपर्यंत आलेले आहे. तेव्हा पूर्ण बाग छाटून दिलं यांनी. एक नंबर काम झालं बरं का. यावा किती मस्त पाहिलं का तुम्ही गाईज यार, एकदम मस्त. तर या बाई ऊन बी लय त्रास देऊ राहिलं भाऊ मला. या उन्हाने लय हे करून दिलं. काय आता उन्हाने काय. चला.